दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील बस डेपो आता खड्ड्यांचा अड्डा बनला आहे. निफाड बस स्थानकातील रस्ता खड्ड्यांमुळे प्रवाशांसह बस चालक आणि पायी चालणाऱ्या नागरिकांचे हाल झाले आहेत. या समस्येबाबत सामाजिक कार्यकर्ते विजय धारराव आणि गावातील काही सुजाण नागरिकांनी बस डेपोतील अधिकाऱ्यांना निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी स्पष्ट केलंय की जर खड्डे लवकर बुजवले नाही तर नागरिक थेट खड्ड्यात बसून आंदोलन करतील. आठवडे बाजाराच्या दिवशी तसेच शाळा सुटल्यावर बसस्थानक परिसरात गर्दी वाढते. त्यामुळे बस येण्या जाण्यासाठी दोन्ही गेटचा वापर अनिवार्य आहे, जेणेकरून वाहतुकीला अडथळा येणार नाही.
खड्डे बुजवणे आणि बस वाहतुकीसाठी दोन्ही गेटचा वापर करण्याबाबत. माननीय महोदया, आम्ही वरील विषयान्वये विनंतीपूर्वक अर्ज करतो की मागील अनेक वेळा निफाड शहरातील अनेक आणि वेळोवेळी आपणाकडे बस स्थानकात असणारे खड्डे बुजवण्यासाठी व बस स्थानकात बस येण्याचे गेट येण्याचे गेट व बाहेर जाण्यासाठी दुसऱ्या गेटचा वापर करावा यासाठी अनेक वेळा पत्रकार मित्रांनी व लोकप्रतिनिधी यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. तरी आपण फक्त तात्पुरते आश्वासन देऊन वेळ मारून नेतात. तसे आपल्या कार्यालयाच्या सूचीतून निदर्शनास येते. निफाड शहरात इतर दिवशी व मुख्यत्वे शुक्रवारी असणाऱ्या आठवडे बाजाराच्या वेळेस तर अक्षरशः सायंकाळच्या वेळेस तर शाळा सुटल्यावर आणि बाजार आटोपल्यानंतर घरी जाणाऱ्या विद्यार्थी आणि लोकांची गर्दी असते. त्यात बस स्थानकात येणाऱ्या बस चालकाने पूर्वेकडील गेटने आत प्रवेश करावा आणि स्थानकाच्या बाहेर जाणाऱ्या बस चालकाने पश्चिमेकडील गेटचा वापर करावा, म्हणजे वाहतुकीत अडथळा निर्माण होणार नाही.
निवेदनादरम्यान दीपक नारायण श्रीवास्तव, हरेश कापडी, विजय झोटिंग, अतुल शिवाजी रंदवे, नवनाथ धारराव, संदीप पिंटूभाऊ कुंदे, माणिक केशव धारराव, अशोक मधुकर शेळके, विजय कुमार बनवट, समाधान कुंभार्डे, अनिल धारराव आणि प्रतीक गोसावी उपस्थित होते. विजय धारराव आणि नागरिकांचा स्पष्ट इशारा आहे की खड्डे बुजवावे, अन्यथा निफाडकरांनी जनआंदोलन करणे अपरिहार्य ठरेल. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.